नमस्कार मंडळी, मी योगेश तुंबडे तुमचं स्वागत करतो योगी के व्लॉग या चॅनलमध्ये. तर आजचा व्लॉग असा आहे की आजचा आमचा स्पेशल डे आहे. मी सांगेन काय स्पेशल डे, पण त्याआधी तुम्हाला सांगेन की तुम्ही रोहनचा हल्दीचा पार्ट वन, पार्ट टू, त्यानंतर लग्नाचे दोन पार्ट झाले. ह्या व्लॉगला मस्त प्रतिसाद दिला, बरं वाटलं, भरभरून म्हणजे व्ह्यूज आल्या, लाईक्स आल्या, मस्त शेअर पण केला. तर असाच आपला व्लॉग असे तुम्ही एन्जॉय करत राहा आणि आपले व्लॉग पाहत राहा तुम्ही आणि मस्त एन्जॉय करत राहा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चॅनलचं नाव योगी के व्लॉग. तर आजचा व्लॉग कसा आहे ते मी तुम्हाला सांगतो थोड्या वेळाने. चला भेटूया मग थोड्या वेळात. तर आजचा आमचा स्पेशल डे आहे. काय स्पेशल डे आहे ते पारो सांगेल तुम्हाला आणि तुम्ही थंबनेल तर बघितलाच असेल. पारो सांग.
आजचा स्पेशल डे म्हणजे आमचं लग्न झालेलं आजच्या दिवशी.
म्हणजे आमची आज नंबर आहे, आजची आमची ॲनिव्हर्सरी आहे, सहावी ॲनिव्हर्सरी आहे.
हा नमुना भेटलेला.
ती आता आम्ही सेलिब्रेशन करणार आहे. बघू पुढे कसं काय असेल. पारो सांग दोन शब्द, तू पण बोल काय ॲनिव्हर्सरी बद्दल कसं काय.
चला बघूया आता मंदिरात जायचंय, बाकीचं संध्याकाळी. गाईज चलो.
काय विषय होता माहिती आहे का, जाणार होतो आम्ही फिरायला, पण हिला हिचा उपवास आणि हिला करायची होती शॉपिंग.
पण माझा उपवास आहे, उपवास आहे.
तर हिने काल रात शॉपिंग केले. लग्नाची शॉपिंग झाली तरी हिने ॲनिव्हर्सरीची पण रात शॉपिंग केली. ती शॉपिंगची व्हिडिओ तुम्हाला मी थोड्या वेळाने दाखवेन. काय काय नाही, ती दुपारपासून शॉपिंग केली, ती रात्रपर्यंत शॉपिंग करत होती. ती थोड्या वेळात दाखवतो मी. चला भेटू आता, थेट जाऊ मंदिरात. सो गाईज चाललो आता आम्ही मंदिरात वर्तकनगरला साईबाबाचं दर्शन घेऊ. शुभ दिवस आहे, शुभ दिवसाची सुरुवात बाबांच्या दर्शनापासून करू. तर मुक्या पण आपला आला गावावरून. मुक्याने लय स्ट्रगल केला. हल्दीच्या आदल्या रात्री तो गावाला गेलेला, परत हल्दीच्या दिवशी आला, त्यानंतर लग्न झाल्यानंतर परत गावाला गेला तो आणि आज आला मस्त ट्रिप मारून. वेष्टे आलाय, मेढे आलाय. भाऊ येतोय तुम्ही मंदिरात? हा तू पण येतोय मुक्या? चला मग मुक्या पण येतोय आणि मेढे पण येतोय. मंदिरात जाऊ जरा, मंदिरात दर्शन करू. अक्की आलाय कामावरून, बाबा आलाय फोटोशूट करून. चला, अरे धन्यवाद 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 धन्यवाद. आई मग किती मिस केलं भावाला.
मुलगी बघितली आता आई तुला.
मु मुक्याने पण मुलगी बघितलं असं ऐकायला आले. ला हा, लग्नाची घाई आहे.
त्या विषयाला घाई लागले ना. एस टी बोलतो मला लग्न झालं.
भाऊ डायरेक्ट मांडवात, भाऊ डायरेक्ट लवकरच मांडवात.
सो गाई जाऊ आता मंदिरामध्ये, मस्त दर्शन करू बाबांचं. मंदिरामध्ये पोचेपर्यंत तुम्हाला कालची पारूंची शॉपिंग केली त्याची व्हिडिओ दाखवतो. आणि बघा म्हणजे कसं आम्हाला जायचं होतं फिरायला, पण हिचा उपवास असल्यामुळे फिरायचा प्लॅन आम्ही स्किप केला. आणि पारोने ऑफर टाकली की बोलतो मला शॉपिंग करायची आहे. तो लग्नाची एवढी शॉपिंग केलेली तरी आता तिला अजून शॉपिंग करायची, शॉपिंग केली. त्या शॉपिंगची व्हिडिओ तुम्हाला दाखवतो. मंदिरा मंदिरामध्ये पोचेपर्यंत तुम्ही ती शॉपिंगची व्हिडिओ बघा. चला भेटू थेट मंदिरात.
Flashback.
तर गाईज तर गाईज पारोने ॲनिव्हर्सरीची रास शॉपिंग करायला लावले. ॲनिव्हर्सरी आहे उद्या. ही आदल्या दिवशी दुपारपासून, दुपारी पण गेलेले, आता संध्याकाळी ठाणा मार्केटमध्ये आले. फुल शॉपिंगची चालले. बोलते फिरायला वगैरे कुठं नको, मला शॉपिंगच पाहिजे. बोललो चल बाबा. पारोची खतरनाक शॉपिंग चालले. बोलते मला ॲनिव्हर्सरीला गिफ्ट शॉपिंगमध्येच करून द्या सगळं. काय रा, आवडली का तुला?
A few minutes later.
So guys पोचलं आता मस्त मंदिरात, पटपट दर्शन करू. तुम्ही व्हिडिओ बघितले असेल पारोनी कसं शॉपिंग कालची केली ती. आता दर्शन करू बाबांचं मस्त. काय राय मेढे आहे.
आतमध्ये शिरता तिथे ना तिकडे
हा एक मिनिट,
भारी आहे का? तू काढलीस? मग कोणी काढली? बाबू गणपती बाबा
बघ चालू.
पाव वाजले.
कालची घेतलेली बॅग कायरानी
बघू कितीला फोल्डिंग लावली?
लाईटवाली
कितीला फोल्डिंग लावली बाबू?
बंद करायला बोलते.
सो काय मस्त दर्शन वगैरे केलं साईबाबांचं, मन तृप्त झालं एकदम, बरं वाटलं. काय बोलते पारो, कसं वाटलं एकदम शुभ दिवसाचं?
मस्त वाटलं, मस्त वाटलं.
हा शुभ दिवसाचं म्हणजे साईबाबांचं दर्शन केलं. आता जाऊ घरी. घरी आता हिला प्यायचा उसाचा रस, बघू उसाचा रस पिऊ, पोचू तिकडे. मग आता तेव्हापर्यंत तुम्ही आम्ही जो रात्री जो सेलिब्रेशन केलेला, म्हणजे रात्री जी प्रथा असते बारा वाजता पण केक बिक कट करायची, त्या प्रथेनुसार रात्रीचा सेलिब्रेशन जे आता ती व्हिडिओ थोडी दाखवतो फुटेज, ते बघा आणि एन्जॉय करा. जाऊया आता थेट घराकडे आणि उसाचा रस पिऊ. चला.
Flashback.
कंठी लावू आता आठवत नाही तर लग्न काय झालं शादी का.
A few minutes later.
सो गाईज, मस्त आलो, दर्शन वगैरे केलं, उसाचा रस वगैरे पिला. तुम्ही कालची व्हिडिओ बघितलीच असेल, जो रात्रीचा आम्ही सेलिब्रेशन केला, म्हणजे केक वगैरे कट केला, ते बघितलंच असेल. पारोला मस्त मी उचलून पण घेतला, असा एकदम रात्रीचा सेलिब्रेशन केला. चला आलो आता घराजवळ, बघू पुढे कसं काय होईल ते दाखवत राहीन तुम्हाला. स्टे ट्यून, व्लॉग बघत राहा. चला भेटूया थोड्या वेळाने. सगळे बसलेत घरात, व्लॉग बघतायत हल्दीचा, हल्दी पार्ट वन. आई वगैरे आहे, सगळे आपली गँग बसलेली आहे, हल्दीचा व्लॉग बघतायत.
पण बुक केलं एक महिना अगोदर ना मी मारायला.
टीएमसी वाल्यांना एक्सपिरियन्स आहे ना.
पण यांनी बुक केलं ना अगोदर एक महिना.
टीएमसी वाल्यांना एक्सपिरियन्स आहे, मला थोडी एक्सपिरियन्स आहे.
तर गाईज आता हल्दीचा फर्स्ट पार्ट संपला, सेकंड पार्ट बघायला लागलेत.
हा बीएमसी वाला आहे.
नुसत्या दहा दहा बारा बारा वेळा याची व्हिडिओ चालू असतात आपल्या घरी. आता फुल व्लॉग खतरनाक.
नाही, छान झालाय ब्लॉग ब्लॉग.
हा बोलायचं दुर्कांडीचा विषय बोल ए रोहित.
अरे यांनी ते उडवलं ना वरती.
हा
अरे ऑर्केस्ट्रा थांबला माहिती का याच्यामुळे.
हा ना, हा बघा, हा उडवणारा हा होता, हा बघा हा हसतोय.
हो, हा होता. एक महिना आधी बुक केला मी उडवणार.
बोलला आणि ट्रेनिंग नव्हती दिलेली रे मला, अचानक मॅनेज दिलं.
मला ट्रेनिंग नव्हती ना, याला ट्रेनिंग होती.
ह्याच्यामुळे ऑर्केस्ट्रामध्ये थोड्या वेळ बंद झालेला.
अरे म्हणजे काय?
One hour later.
तर काही झालं, आम्ही इथं समोस्याची ऑर्डर द्यायला, पण मुक्याचा उपवास आहे. मुक्या तू काय खाणार आहे? मुक मुख्या बर्फी चमचम मागतोय, त्याला वाटतं उपवासाला चालतं काय रे?
मलाई बर्फी
हा मेडे, मुक्या काय मागत होता? हा चमचम, त्याला वाटतं उपवासाला चमचम चालतं, आता
चमचम.
त्याने लस्सी द्या, लस्सी दे.
चमचम मागत होता. घे घे घे, चमचम चालतंय रे उपवासाला.
नाही चालत, नाही चालत.
हा चालतं ना रे उपवासाला चम, घे.
चालतो चालतो, हे घे, चालतो.
जबरदस्ती भारी रे तुझी.
अरे
अरे
तू उपवास कधी
जबरदस्त आहे
काय ना,
पाळले रे?
काय, चालतो ना
कडक उपवास असतो ना मुख्या तुझा.
भाई. हे बघ, उपवासाला काय होतं, दही दूध वगैरे चालतं ना भाई, कसला बनतो
भाऊ आपल्याला लस्सी दे, जाऊ दे.
हो मला गोड कचोरी दे.
भाई, सिंगल समोसा घे.
चटणी एक नंबर आहे.
हा
Two hours later.
So guys वाजलेत आठ, मस्त पटपट फ्रेश वगैरे झालो, रेडी वगैरे झालो. बघू आता कायरा पण मस्त जरा ताणून दिलेली तिने वाटतं, संध्याकाळी उशिरा झोपलेली, ते आत्ता उठले. आणि पारूचं चाललंय जेवण, डाळ वगैरे चपात्या वगैरे. बघू आता थोड्या वेळाने काहीतरी सेलिब्रेशन वगैरे करू बारीक सारीक असं, म्हणजे जाऊ आता. मेढे आणि तुषारनी पण काहीतरी खाली बलून वगैरे काहीतरी लावले वाटतं. मेढेचा मगाशी कॉल आलेला, बघू त्यांनी पण कसं काय सेटअप लावलाय तो पण दाखवतो तुम्हाला. चला भेटूया मग थोड्या वेळाने खाली, कसं काय सेटअप टाकलाय तो दाखवतो. हो हो कडक मेढे, तुषार, मुख्या आणि कार्तिकनी मिळून टाकलेला सेटअप एक नंबर हात टाकलाय, बनवलाय. हो ये लाईटा पण लावूया ना, एलईडी चालू कर, एक नंबर.
तर गाईज बघू शकता, मेढे तुषार आणि मुक्या आणि कार्तिकनी बनवलेले सेटअप. आपल्याला काय माहितीच नव्हतं, याच्याबद्दल काय जाणीव नव्हतं. या लोकांनी आज सुमडीमध्ये आज सेटअप बनवला आणि मेढे मला कॉल करत होता, पण तेव्हा मी बाईकवर कुठेतरी बाहेर गेलेलो आणि या लोकांना सेटअप मस्त एक नंबर आवडला. कुठे गेला मेढे वगैरे?
तयारी करायला गेलो.
तयारी आहे. अच्छा, आता आपण कसा विषय होता, आपण असंच म्हणजे बारीक सारीक केक कटिंग वगैरे असा थोडा फॅमिली सेलिब्रेशन करणार होतो, पण भावाने एकदम खतरनाक हार्ट बनवून टाकलंय. हे अपना हार्ट बना डाला भाव लोग ने, मजा आई. तर गाईच कोणतरी आत आले, आवाज येतो मला, हाक मारली. अरे अश्विनी ताई आले, गौरी ताईची ब गौरीवणीची बहीण. काय बोलते, कधी आलीस?
मी आजच आली आहे.
हा काय अचानक?
हम्म, हम्म. अचानकच तुम्हालाच भेटायला, आज तुमच्या लग्नाचा वाढदिवस आहे ना, त्याच्यामुळे.
हा अच्छा अच्छा, अश्विनी आपल्याला शुभेच्छा द्यायला आले. बाकी आणि बारका वगैरे?
बाकी सगळं मस्त. पण मला माझी इच्छा इच्छा अशी आहे की मला पण योगेश भाऊंसोबत एकतरी ब्लॉग बनवायचा आहे, पण तो मी बनवेलच काही दिवसात.
अच्छा अच्छा, ठीक आहे ठीक आहे, तुमच्या इच्छा लवकर पूर्ण होतील. अचानक आलेली काय माहिती नाही, आत आवाज आला, मी आत गेलो, बघितलं तर अश्विनी बसलेली. तिला पण ब्लॉगमध्ये येतो तर घेतला ब्लॉगमध्ये. गाईज बघू शकता पारो आपला मेकअप करते.
मोक्या मागत होता.
आपल्याला आवड नाही पण पारो जबरदस्ती करायला लागले म्हणून करू आता, बोललो जाऊ दे, बायकोचा मान आजच्या दिवशी ठेवला पाहिजे, अॅनिव्हर्सरी आहे. काय बोलता वहिनी?
मी नाही काय बोलत आहे.
मग आल्या त्या.
पारूचा फेस दिस.
तर गाईज जातो आता, मस्त केक रेडी झालाय, अॅनिव्हर्सरीचा केक घेऊन येतो आणि केक घेऊ, मग नंतरला जायचे समोसे वगैरे संध्याकाळी ऑर्डर दिलेले समोसे वगैरे घेऊन येऊ आणि परत भेटू आपल्या घराजवळ. चला. सो गाईज आलो आता केक वगैरे घेऊन. मुख्य आपल्या लग्नाची व्हिडिओ बघत होता, हे बघा गाईज. तर गाईज कसं आहे, आपल्या लग्नाची सिनेमॅटिक व्हिडिओ आहे दोन हजार अठराला काढलेली, त्याची लिंक पण मी डिस्क्रिप्शनमध्ये टाकून ठेवतो, ती लिंक पण बघा. म्हणजे आपला शॉर्टमध्ये व्हिडिओ दाखवले, लग्न कसं लागलं वगैरे, सिनेमॅटिक एकदम व्हिडिओ बनवलेली आहे रोहननी. त्या व्हिडिओची लिंक पण मी टाकत आहे डिस्क्रिप्शनमध्ये, ती पण तुम्ही लिंक ओपन करून बघा. तर कायच बघा असं आपले एंट्री वगैरे हे असं सेटअप होता मस्त. चला गाईज भेटू आता, पारो रेडी होते, मग केक वगैरे कट करू मस्त. चला भेटू आता थोड्या वेळाने.
Fifteen minutes later.
गाईज, मस्त सगळे आता आले, पारो पण आले तयारी करून मस्तपैकी. सगळे आपली गँग, आपली फॅमिली आले आता. आणि आपले व्लॉग सकाळपासून चालूच आहेत टीव्हीवर. ताई वगैरे मुख्या विक्या आलेले आहेत. चला आता थोड्या वेळाने केक वगैरे कापू, अॅनिव्हर्सरी सेलिब्रेशन करू, जरा फोटोशूट वगैरे करू, जरा व्हिडिओ व्हिडिओ काढू. चला मग भेटू थोड्या वेळाने, केक वगैरे घेऊन येऊ आणि ठीक आहे. फुल चिचाट चाललाय. सगळे मॅचिंग झालंय ना? हो, हॅपी अॅनिव्हर्सरी. तर गाईज, आखी पण केक घेऊन आलाय. Thank you आखी. बघू शकता आता आम्ही आणलेला केक अनबॉक्सिंग होतोय, झालाय. रेडी का? रेडी का? हा बरोबर, व्हिडिओ चालू ठेवा. ते बरोबर.
आणि आयुषीला ना.
झाले व्हिडिओ
परत एकदा बोल.
अरे कागदाची ग्लास होती ना वरती.
असतील त्याचं कोण करतो?
तर गाय या समोसाची खासियत म्हणजे पनीर असतो मस्त. हा बघा पनीरचा पीस कडकडीत, चीज पनीर मस्त. आता आहेत सगळे सगळे खाण्यामध्ये व्यस्त आहेत मस्त. पारो काय बोलते, कसं वाटलं मग तुला?
मस्त वाटलं, मस्त मस्त वाटलं.
हा सेटअप वगैरे?
सेटअप वगैरे मस्त वाटलं.
हा
Thank you. कोणी केलंय मेडे आणि
दादा चेपतोय आतच मस्त. काय बोलशील डुडू, कसं वाटलं तुला समोसा केक वगैरे?
समोसा बेस्ट आहे. पनीर समोसा मस्त आहे. केक पण मस्त होता, पिस्तावाला भारी होता.
कस कसाटा कसाटा पिस्ता आवडला ना?
कसाटा पिस्ता. हा, तुझ्याकडे बघितलेला मी तो कुठेतरी.
हा जे एफ सी मधून.
आपण तो नॉर्मल रसमलाई आणतो ना.
तुला पण आवडला ना केक? कसा होता? सगळ्यांना गाईज केक आवडलाय मस्त केक, एकदम फ्लेवर मध्ये आणलेला, पिस्त्याच्या फ्लेवर मध्ये. आणि अक्कीने पण आणलेला केक भारी होता, चॉकलेट केक. Thank you अक्की.
तो दरवर्षीप्रमाणे घेऊन येतो.
हम्म मुख्य आतच मुख्य आतच चेपून आल्या बाई
फर्स्ट राऊंड झाला, फर्स्ट राऊंड.
मुख्य आणि दादा.
तेव्हा मुद्दाम केक भरायला बसतो आतमध्ये.
आणि पारोनी तिच्यासाठी उपवास आहे म्हणून काय समोसे आणि थंडा बिंडा बाजूला काढून ठेवलाय केक वगैरे. आता स्प्राईट पिते ती, उपवास सुटल्यावर समोसा खाईल ती.
चुकून थोडासा केक खाल्ला, चुकून थोडासा केक खाल्ला.
हा काय होते? हा
नवऱ्याने प्रेमाने भरवला होता.
तर पारो विसरली होती उपवास होते, पण मी प्रेमाने केक भरवला मगाशी कट केल्यावर, तर पारोनी तो चुकून खाल्ला. जाऊ दे, देव माफ करेल तुला, टेन्शन नको घेऊ. तर काय सगळे दांद्याला आपली फॅमिली, आईचा पण उपवास, आई पण नंतरला खाईल.
तेरा हजार दोनशे.
सो गाईज, मस्त बारीक सारीक आपला सेलिब्रेशन झाला. आता हे थोडे नाचले वगैरे, पण ते कॉपीराईट पडते म्हणून आपण काय व्हिडिओ वगैरे घेतले नाही. आता पारोची प्रतिक्रिया आहे का? पारोला मगापासून बोलायचं होतं. पारो, कसं वाटलं मग आता?
मस्त वाटलं. Thank you.
हा, धन्यवाद.
छान वाटलं.
मग काय बोलशील आता तू, सहा वर्ष झाले.
मी पण अं, माझा उपवास पण सुटला. नवऱ्याने प्रेमाने घास भरवला तर मी खाऊन टाकला आणि नंतर मला आठवण आली.
ओके, मग काय बोलशील तुला, सहा वर्ष झाले लग्नाला, कसं वाटतं आता माझ्यासोबत?
मस्त वाटते तुमच्यासोबत. तुम्हाला कसं वाटतंय?
अरे भाई, एक नंबर वाटतंय भाई. रबने बना दी जोडी.
असंच यापुढे पण राहू दे तुमचा, असंच यापुढे पण राहू दे तुमचा, असंच यापुढे पण राहू दे, तुमचा आशीर्वाद असू द्या.
हा, काय बोलते? हा, काय बोलते?
रब ने बना दी जोड़ी, दोनों में अक्कल थोड़ी थोड़ी.
अरे बस क्या नहीं, गजब है.
गजब बेइज्जती.
ठीक है, रब ने बना दी जोड़ी, इसे क्या बोली, अक्कल थोड़ी थोड़ी. ठीक है, इसकी भी जोड़ी देखेंगे कैसी रहेगी इसकी अक्कल.
हा, मग बघा अक्कल कशी, अक्कल कशी असणार ते आम्ही बघू नंतर.
हाँ हाँ हाँ, तेच तेच. ठीक आहे गाईज, मस्त.
हे बघा कसे आले ड्रेसिंग मारून आमच्या इकडे.
हा, हिची जोडी बघू आपण, एक दोन वर्ष आहेत आता डुडूच्या पण जोडीला.
नाही, एक दोन नाही, आता लवकरच.
पारो, मग मगाशी प्रपोज मारला, आवाज आला नसेल, आता परत मार.
हा.
I love Yogi Jaan.
I love you too Paro Jaan.
A few moments later.
सोडायला
थांब आता बोल बोल.
चालले आता उपवास सोडायला समोसे घेऊन.
पारो चालली उपवास सोडायला, ताई जेवते, आई पण जेवते. बघू आपला मुक्या मेढे वगैरे बसलेत बाहेर, जरा चीड वगैरे मारायला लागलेत. अक्की आहे, मी बसलोय जरा, बघू थोड्याला आता कसं काय मस्त सेलिब्रेशन झालंय. आता भेटू आपण मग थोड्या वेळाने, कसं काय होतं तुम्हाला दाखवतो. चला भेटू मग. काय रे, काय करते? काय कर कसला? हा हा, अच्छा अच्छा. किती वेळ लागेल बनवायला? ए कायरा, किती वेळ लागेल बनवायला? हो. सो गाईज, मस्त आपला फ्रेश वगैरे झालो, जेवलो वगैरे थोडासा, आलोय बाहेर जरा. आता बाहेर जरा टाइमपास चाललाय. बघू शकता मेढे मुक्या वेष्टी वगैरे बसलेत. काय बोलतो म्हणजे तुमच्या डोक्यात अशी थिंकिंग कशी आली की लवचं आपण डेकोरेशन करू? हा हा
अॅनिव्हर्सरी असते की आपण काही असंच करणार ना. अॅनिव्हर्सरी असते तर आम्ही असंच
नाही भाई, पण सांगायचं तरी होतं बाबा आम्ही बलून डेकोरेशन वगैरे कर.
नाही, आम्हाला सरप्राईज द्यायचं होतं, सरप्राईज द्यायचा होता.
हा, अच्छा अच्छा. कायरा दादा हे वगैरे राऊंड मारून आले, दावणी वगैरे. आणि हा दादा वगैरे. हा काय बोलत होता बोल, चल back to back to topic बोल.
कसा आम्हाला सरप्राईज द्यायचा होता म्हणून आम्ही तुम्हाला काही सांगितलं नाही त्याच्यामध्ये.
अच्छा,
तुम्ही कसं जसं वरती कुठे बाहेर गेले फिरून आले तर आम्ही लगेच प्लॅन केला, बोललो काहीतरी ह्याला सरप्राईज देऊ आपण असं त्यांना.
ठीक आहे, पण धन्यवाद भाई.
मग आम्ही थोडाफार आम्ही काम तर करणार होईल असं.
सो गाईज, आता वेळ झाली आजचा व्लॉग एंड करायची. आजचा म्हणजे आपला कसं सहावा सहावी ॲनिव्हर्सरी होती, ती छोटीशी सेलिब्रेशन केली. सकाळी मस्त दुपारच्या वेळेस बाबांचं साईबाबांचं दर्शन केलं, नंतरला छोटंसं फॅमिली सेलिब्रेशन केलं ॲनिव्हर्सरी. तर आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा, शेअर करा, लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करा म्हणजे जास्तीत जास्त सबस्क्रिप्शन वाढलं पाहिजे आपल्या चॅनलचं. त्यानंतर ज्यांनी ज्यांनी सबस्क्राईब केले त्यांनी बाजूला बेल आयकॉन बटन आहे म्हणजे घंटी आहे ती दाबा, म्हणजे जेणेकरून माझा व्लॉग असा अपलोड केला की लगेच तुमच्या मोबाईलवर दिसेल. तर असा आजचा व्लॉग होता आमचा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्या चॅनलचं नाव योगी के व्लॉग. चला आता भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. Tata, bye bye.